हॅलो फ्रेंड्स, आपल्याला जर कोल्हापुरी पद्धतीचं चिकन आणि मटन पी सी एम सीमध्ये मिळत असेल तर, आणि त्याचबरोबर कोकणामध्ये जाण्याचा आनंद आपल्याला घ्यायचा असेल तर पी सी एम सीला तुम्ही या रस्सा हंडी हॉटेलला नक्की भेट द्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत hotel रस्सा हंडी या हॉटेलमध्ये आलेलो आहोत. तर या हॉटेलचा डिटेल ॲड्रेस जो आहे तो मी स्क्रीनवरती दिलेला आहे. आपण रावेतला आलेलो आहोत. आपण आता दादांशी बोलणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार दादा ताई.
अ, आपल्या हॉटेलबद्दल थोडंसं, म्हणजे आपल्या हॉटेलमध्ये काय काय थाळ्या कोणत्या असतात, काय असतात?
अ, आपल्या हॉटेलमध्ये चिकन मटन दोन्ही थाळ्या असतात. अ, थाळ्यांचे ऑप्शन भरपूर आहे तुम्हाला. त्यानंतर मेनू कार्डमध्ये भरपूर ऑप्शन आहे, भरपूर ऑप्शन आहे.
भरपूर आहे.
Veg, mutton, nonveg, veg, व्हेजसाठी पण अ, भरपूर ऑप्शन आहे.
chicken आणि मटन दोन्ही पण मिळतं आणि veg पण आहे.
एक घरगुती पद्धतीने कोल्हापुरी आपली थाळी आहे.
ओके. आणि आपल्या इथं अ, सोलकढी जी आहे, सोलकढी मी आत्ता आल्याला ट्राय केली, तर सोलकढी पण खूप अशी टेस्ट वेगळी लागते.
जेवण
म्हणजे इथल्या कुठल्या हॉटेलमध्ये मी अजून पाहिली नव्हती.
ताई, आपण खास सोलकडीसाठी कोकणातून, सिंधुदुर्गमधून एक आगळ आणतो. त्या आगळामधून बसवतो बनवतो. इथं लोकल आगळ नाही घेत आपण.
बघू शकता तुम्ही, खास अ, कोकणातून ते आगळ येतात सोलकढीचं जे आहे ते. आणि मसाले जे आहेत ते मसाले पण अ, दादांनी सांगितलं आपल्याला कोल्हापुरी मसाले स्पेशल असे ते घेऊन येतात. तर अ, ज्यांना कोणाला अशी
कोल्हापूरवरून येतो. शेतकरी संघाचे, शेत कोल्हापूरचे शेतकरी संघाचे मसाले असतात. स्पेशल कोल्हापूरवरूनच आणतो आपण.
तर अ, कोणाला जर टेस्ट करायचं असेल, जे nonveg प्रेमी असतील त्यांनी नक्की या हॉटेलला भेट द्या. मी डिटेल ॲड्रेस तुम्हाला दिलेला आहे, फोन नंबर पण देणार आहे. तर अ, चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. आपण हॉटेलचं पूर्ण अ, म्हणजे अ, तुम्हाला मी hotel कसं आहे, त्यांची बैठक व्यवस्था कशी आहे आणि त्यांचं किचन महत्त्वाचं म्हणजे, कारण इथं आपल्याला मिळणार आहे चुलीवरच्या भाकरी. तर अ, चला तर मग आपण त्यांचं किचन सुद्धा पाहूया.
आपण आता त्यांची बैठक व्यवस्था जी आहे ती पाहणार आहोत. तुम्ही इकडे बघू शकता, खूप छान अशी भरपूर जागा आहे इकडे आणि इकडे फॅमिली सेक्शन आहे. तर या बाजूला सुद्धा भरपूर असे टेबल्स लावलेले आहेत. जस्ट ओपन झालं hotel आणि आम्ही गेलो होतो. आणि बघू शकता तुम्ही, आता आपण किचनकडे चाललो आहोत त्यांच्या. तर इथं मस्त गरमागरम चुलीवरच्या भाकरी आपल्याला मिळणार आहेत. खूप एकदम म्हणजे मस्त गरमागरम अशी टेस्ट त्या चिकनसोबत मटनसोबत खूप छान अशी लागते. तुम्ही बघू शकता, मस्त टम्म फुगलेली आहे भाकरी. आणि त्याचबरोबर इथे आपल्याला रोटी आणि चपात्या पण आपल्याला मिळणार आहेत. तुम्हाला नान हवे असतील नान मिळणार आहेत. तर हे सगळं तुम्ही इकडे बघू शकता, आपण सगळं पाहतो आहोत या किचनमध्ये. आणि भरपूर वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या थाळी इथे आपल्याला मिळणार आहेत, जसं की दादांनी सांगितलं आपल्याला स्टार्टिंगला. आणि मी व्हिडिओच्या एंडला सुद्धा मी पूर्ण त्यांची जी मेनू कार्ड जे आहे तर ते सुद्धा मी ते टाकलेले आहेत फोटो काही, तर नक्की तुम्ही चेक करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या थाळ्यांचे प्रकार इथं मिळणार आहेत आणि आपल्याला रस्सा वगैरे जे आहे तर ते नक्कीच अनलिमिटेड रस्सा मिळणार आहे. त्याचसोबत आपल्याला सोलकढी जी आहे सोलकढीसुद्धा अनलिमिटेड अशी मिळणार आहे आणि खरंच खूप छान अशी टेस्ट आहे. आम्ही आता थाळी ऑर्डर केली होती, ही चिकन था थाळी मागवली होती आम्ही. तर चिकन सुक्काची ही प्लेट आहे. त्यानंतर खिमाची एक वाटी मिळते, नंतर तांबडा पांढरा रस्सा असतो, त्यानंतर मिठाचा जो अळणी रस्सा म्हणतो आपण तो असतो, सोलकढी असते आणि तिखट असा रस्सा असतो. आणि त्याचसोबत आपल्याला आम्ही मागवली ती भाकरी. तुम्हाला जर रोटी किंवा चपाती मागवायची असेल तुम्ही नक्की मागवू शकता. आणि त्याचसोबत आहे लिंबू आणि कांदा. आणि ही जी आहे ही खरडा चिकनची थाळी होती. तर याच्यामध्ये आपल्याला त्याचप्रमाणे तांबडा पांढरा रस्सा, खिमा, सोलकढी आणि फक्त इथं चिकन फ्राय जे आहे तर ते खरडा चिकन जे हिरवी मिरचीमध्ये येतं ते खूप छान ऑथेंटिक अशी टेस्ट आहे. आम्ही आता टेस्ट करणार आहोत कशी टेस्ट आहे. मला तर खरंच म्हणजे आणि तिथं अनलिमिटेड सोलकढी जी मिळते, सोलकढी पिऊन आपल्याला कोकणात गेल्याचा नक्कीच आनंद होतो. आणि याचे मसाले जे आहेत ते मसाले तर अगदी प्युअर कोल्हापुरी मसाले आहेत, एकदम खूप छान अशी टेस्ट आहे याच्यामध्ये. आणि चिकन वगैरे सुद्धा खूप छान असं शिजलेलं, म्हणजे असं अर्धवट वगैरे नाही किंवा एकदम ताजं वगैरे सगळं चिकन आणि मटण जे आहे ते मिळत असतं. आणि बऱ्याच असे फॅमिली फॅमिली बरेच इथं आले होते. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्ही या hotel ला नक्की एकदा व्हिजिट करा. खरंच खूप छान अशी टेस्ट तुम्हाला इथं मिळणार आहे. जे पण रस्सा वगैरे जे आहे तर ते तुम्हाला अनलिमिटेड असे घेता येणार आहे. तांबडा पांढरा किंवा तुम्ही तुम्हाला बाकी दुसरं सोलकढी हवी असेल तर तुम्ही अनलिमिटेड ती घेऊ शकता. तर इकडे मी मेनू चार्ट तुम्हाला दाखवला, त्याच्यामध्ये किती प्रकारच्या थाळ्या वगैरे आहेत. तर नक्की रावेतच्या जवळ असाल तर या hotel ला तुम्ही नक्की भेट द्या. आणि जर कोणी बाहेर असेल, समजा पी सी एम सीपासून थोडंसं लांब असेल तर तरीसुद्धा तुम्ही एखाद्या संडेला नक्की या hotel ला व्हिजिट करा. खूप छान अशी टेस्ट आहे. अगदी kolhapur ला किंवा कोकणामध्ये गेल्यासारखा फील तुम्हाला नक्कीच येणार आहे. तुम्हाला मी डिटेल ॲड्रेस आणि फोन नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे आणि त्याचप्रमाणे डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेला आहे. नक्की तुम्ही तिथं व्हिजिट करू शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.